मित्र हो नमस्कार. या व्हिडिओला जे शीर्षक दिलेलं आहे ते दिल्लीत मुजरा आणि गल्लीत गोंधळ असं आहे. काहींना ते अतिशयोक्ती वाटेल, पण तीन दिवस झालेल्या दिल्लीतल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं जर स्वरूप पाहिलं तर हे शीर्षक योग्य आहे असं मला वाटतं. दिल्लीत जेव्हा sahitya sammelan भरणार असं सुरू झालं त्यावेळेला त्याविषयी काही अपेक्षा होत्या. अपेक्षा नंबर एक, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे, त्यामुळं तो घेऊन राजधानी दिल्लीत जायचं. अपेक्षा नंबर दोन, हे अखिल भारतीय marathi sahitya sammelan आहे म्हणून राजधानी दिल्लीत एकाहत्तर वर्षानंतर आपण जायचं. अजूनही काय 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 सांगितलं होतं त्याच्यात मराठी भाषेचा प्रचार प्रसार होतो, मराठी भाषा अधिक बळकट होते वगैरे गोष्टी होत्या. पण गेल्या काही वर्षापासून आपल्या मराठी साहित्य संमेलनाला राजकारणाचा एक शाप लागलेला आहे. गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये राजकारण्यांच्या सरकारच्या मदतीशिवाय एकही संमेलन झालेलं नाही आहे. माझा मुद्दा असा नाही त्यांची मदत घेऊ नये, त्यांची मदत घ्यावी, पण त्यांनी फेकलेली गुलामगी आपल्या खांद्यावर घेऊ नये, आपण मिंदे राहू नये. पण घडतं उलटं. गेल्या पंचवीस तीस वर्षातील असं एक sahitya sammelan आपल्याला सांगता येईल का ज्याचा स्वागत अध्यक्ष राजकारणी नव्हता? तो का होतो? तो पैसेवाला असतो, तो पैसे गोळा करून देतो आणि त्या बदल्यामध्ये तीन चार महिने तो स्वागत अध्यक्ष म्हणून मिरवतो. त्याच्या काही अटी शर्ती पण येतात, त्या महामंडळाला पाळाव्या लागतात. पैशाची गरज का निर्माण झाली? कारण संमेलनाचा एक इव्हेंट झाला. मोठं स्टेज पाहिजे, मोठं डेकोरेशन पाहिजे, मोठे मोठे सगळे कार्यक्रम पाहिजेत आणि हे सगळं मोठं मोठं करायला पैसा पण मोठा लागतो. आपल्या समाजातून ह्या पैसा उभा करता येतो, पण महामंडळाला असा पैसा समाज देत नाही. तो का देत नाही? त्याचं कारण महामंडळाच्या विश्वासार्हतेमध्ये आपल्याला शोधावं लागेल. महामंडळाने स्वतःच्या पैशातून संमेलनं करावीत म्हणून एक निधी स्थापन केला आहे, तोही वीस पंचवीस पंचवीस वर्षापूर्वी, पण तो निधी पण अजून पुरेसा जमलेला नाही आहे.
एकीकडे हे साहित्यिक संमेलनाच्या बाहेर राजकारण्यांच्यावर टीका करतात आणि बरोबर त्याचं उलटं वर्तन संमेलनाच्या काळामध्ये करतात, त्यांना मिठ्या मारतात, नवीन समीकरणं तयार करतात. आम्ही काय कुणाला बहिष्कृत करत नाही, राजकारणी पण नागरिक आहेत, त्यांना पण साहित्याची आवड आहे, हे सगळं ठीक आहे. पण कोणत्याही गोष्टीत राजकारणी आले की ते राजकारण करणारच हे आपल्याला कळलं पाहिजे. दिल्लीच्या संमेलनात असंच झालेलं आहे. मोदी उद्घाटन करायला आले आणि त्यांनी मराठी भाषा ही संघाच्या दारात नेऊन ठेवली. मी संघाच्या जवळपास असल्यामुळं माझं पण मराठी चांगलं झालं आणि मराठीचा पण विकास झाला. हे करताना त्यांनी मराठी भाषेचा आधारस्तंभ असलेल्या चक्रधरांचं नाव घेतलं नाही, फक्त संघाचं घेतलं. संमेलनात तिथून राजकारणाला सुरू झाले उद्घाटनापासूनच ते शेवटपर्यंत ह्या संमेलनाला राजकारणाने घेरून टाकलं. माझ्या लक्षात येत नाही, राजकारण्यांचा एक सम परिसंवाद ठेवलेला होता आणि त्याने आपले जीवनानुभव सांगायचे आहेत राजकारणातले. हे कोण राजकारणी हे अनुभवाने संपन्न झालेले आहेत? हे कोण मोठे नेते की ज्यांच्या राजकीय अनुभवावर समाजाचं भरणपोषण होणार आहे? आणि त्याने अनुभव काय सांगितले? आपल्या पूर्वीच्या पक्षाला शिव्या दिल्या, त्याच्यावर आरोप केले, दुसऱ्यानं अजून काहीतरी सांगितलं, तिसऱ्याने अजून काहीतरी सांगितलं आणि संमेलनाला बघता बघता धुनी भांडी करण्याचे स्वरूप प्राप्त झालं. हे महामंडळ पाहत होतं की नाही पाहत होतं? पाहत होतंच, पण ते काही करू शकत नव्हतं, कारण त्यांनीच ही राजकर्त्यांची गर्दी जमवली होती. कोण कोण राजकारणी? महाराष्ट्राचे एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, परिसंवादात चार राजकारणी, उद्घाटनाला राजकारणी, स्वागताध्यक्ष राजकारणी. साहित्य कुठे होते इथे? त्यांच्यासाठी दोन तीन परिसंवाद असे ठेवले होते की ते कसे तरी लोकांनी ऐकले. ह्या सगळ्या संमेलनाचा सार काढायचा झाला तर ही एक जत्रा होती आणि त्या जत्रेत लोकांनी एकामेकाला धक्के मारून द्यायचं पुण्य प्राप्त केलं. जत्रेतले धक्के कुणी गांभीर्याने घेत नाहीत, तर काही जण जत्रा धक्का मारण्यासाठीच असते हा सिद्धांत घेऊन गेलेले असतात. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर मराठी साहित्याचं आणि मराठी भाषेचं काय, ह्याच्यावर काय चिंतन झालं?
कोणती सूत्र निघाली ह्या चिंतनातून? त्या सूत्रांचा पुढे काय उपयोग? दोन हजार चौदापासून अनेक साहित्यिक कवी बोंबलतात की आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा आलेली आहे. कोरोना काळात गुजरातच्या बाईने लिहिलेल्या कवितेवर किती मर्यादा आल्या होत्या. जो व्यवस्थेविरुद्ध लिहितो त्याला राष्ट्रद्रोही म्हणण्याची प्रथा आता चालू आहे. अशा एका राजकीय व्यवस्थेमध्ये आपण किती राजकारण्यांच्या नादाला लागणार हे ठरवणं महामंडळाच्या हातात होतं, कारण महामंडळात हे संमेलन घडवतं. पण महामंडळाने त्याचा विचार केला नाही. पैसे किती मिळणार, भव्यता किती होणार, आपण पंतप्रधानांच्या बरोबर किती असणार, आपण दिल्लीत कसे जाणार, ह्या सगळ्या गोष्टींना प्राधान्य देण्याची परंपरा आपल्याकडे चालू आहे आणि दिल्लीत हे तेच घडलेलं होतं. ठराव तरी काय आहेत? निर्भयपणे जगण्याचं स्वातंत्र्य असावं असा एक ठराव आहे. हा बोगस ठराव आहे. ठराव असा असायला पाहिजे होता, या जगण्याच्या आड कोण येतंय का, या निर्भयतेच्या आड कोणत्या शक्ती येतात का, त्यांची भांडाफोड करायला पाहिजे होती ना परिसंवादात. ती नाही केली आपण. एक ठराव केला आपण. जर संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर यांच्या भाषणामध्ये दोन तीन संकेत, निदान प्रतिकात्मक संकेत जरी आले नसते तरी हे जे संमेलन होतं हे एका अर्थाने बी जे पीने भरवलेलं संमेलन ठरलं असतं. इतक्या बेजबाबदारपणाने नेते बोलत होते. असं जर इतरांनी बाहेर राहून बोललं त्यांच्याविषयी तर मानहानीचे खटले दाखल करतील ते. म्हणून मुद्दा नंबर एक की महामंडळाने आणि एकूणच मराठी भाषक, मराठी प्रेमी, मराठीच जगणाऱ्या लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, जगात कोणत्याही भाषेचं भलं तिथलं सरकार करत नसतं, तर तो समाज करत असतो. हे साधं प्राथमिक सूत्र आहे. तुमचे साहित्य, संस्कृती आणि भाषा कुणामुळे संवर्धित होते? तिथल्या लोकांच्यामुळे होते. जोपर्यंत लोक मराठीला जगण्याची भाषा आहे हे मान्य करत नाहीत तोपर्यंत कितीही सरकारी मदत मिळाली तर आपली भाषा सक्षम होण्याचं काही चिन्ह नाही आहे. लोकांच्या मनात हे बिंबवा. ही संमेलनाची गोष्ट जशी आहे ती जगण्याची भाषा आहे. त्या दृष्टीनं आपण काय करतो? आपण दुकानाच्या पाट्या बदलण्यात धन्यता मानतो.
कोण कोणत्या कॉल सेंटरवर मराठीत बोलत नाही ते शोधण्यामध्ये धन्यता मानतो. पण जी भाषा माणसाच्या काळजात येते, तिथे वास करते, तिथे विकसित होते, ती जागा प्रदूषित का झालेली आहे याचा विचार आपण करत नाही. फार खोलात जायला नको. हे जे मराठी मराठी म्हणून ओरडणारे लोक आहेत, यांची पोरं कोणत्या भाषेत शिकली होती हे येडी लावून शोधा म्हणजे कळेल की आपलं विभाजन कसं झालेलं आहे. आपलं बाह्य जीवन वेगळं, आपलं भाषा जीवन वेगळं, आपलं सांस्कृतिक जीवन वेगळं आणि कशाचा कशाशी मेळ नाही आहे. दिल्लीच्या संमेलनाने संदेश काय दिला? काहीच नाही संदेश दिला. संमेलनाऐवजी तिथलं राजकारण पहिल्या दिवसापासून गाजायला लागलं आणि त्याचं महामंडळाला काही वाटतच नव्हतं. कोणता तरी एक क्षण येईल तीन दिवसामध्ये आणि महामंडळ आपल्या मराठी भाषिकांची माफी मागेल, हे चुकलं आमचं. पण ते माफी मागणार नाही, उलट पुढच्या वर्षी अजून कोण बडा नेता येईल आणि तो कशा देणग्या देईल आणि हे फाईव्ह स्टार इव्हेंट कसा करता येईल याच्या विचारात ते असतील. संमेलनात गांभीर्याने पाहावं, जगण्या मरण्याचा पाहावं असा विषयच नव्हता. काही दिवसापूर्वी संभाजी भिडे नावाच्या माणसाने सावित्रीबाई फुल्यांच्यावर अतिशय गंभीर टीका केली होती की ज्या मराठीतल्या पहिल्या कवयित्री मानल्या जातात, पहिल्या क्रांतिकारी मानल्या जातात. इंग्रजांना पुरी पुरवण्यासाठी शाळा चालू केली होती. कुणी नोंद घेतली संमेलनात? महात्मा फुल्यांनी एकशे त्रेचाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी अशा संमेलनाला जायचं का नाकारलं होतं याचा विचार कोणी केला? संमेलनाला न जाण्याची त्यांनी तेव्हा जी कारणं सांगितली होती ती आज संपलेली आहेत का सगळी? आणि का संपलेली नाही आहेत? मुद्दा असा आहे की मराठी भाषा आणि तिचं रक्षण म्हणजे केवळ संमेलन नव्हे. जत्रेत कोणाचं रक्षण होत नसतं, कारण जत्रा धक्के मारण्यासाठी असते. धक्क्याच्या बाहेर जाऊन काय, जत्रेच्या बाहेर जाऊन काय, ह्याचा विचार अजून आपण करत नाही आणि आपण भ्रमात आहोत. अभिजात दर्जा मिळाला म्हणून भाषा आता अमर पावणार, कसं काय शक्य आहे?
कसं शक्य आहे? आपल्या जगण्यातून आपण मराठी हद्दपार का करतोय ह्याच्यावर चर्चाच होत नाही आहे. कोणत्या गंभीर विषयावर चर्चा झाली? ज्या दिल्लीत शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन मोडून काढण्यात आलं, चिरडून काढण्यात आलं, त्या विषयावर तिथे चर्चा झाली? ही सगळी शेतकऱ्यांची मुलं आहोत म्हणतो आपण. रोज अकरा शेतकरी आत्महत्या करतात, ही आत्महत्या साहित्यात कशी येते ह्याच्यावर झाली चर्चा? एवढी बेकारी, एवढा मूल तत्ववाद टोकाला पोचलेला आहे, समांतर राज्यघटना कोणी लोक लिहित आहेत, झाली चर्चा? कोणत्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर चर्चा झाली? हे का होत नाही? कारण साहित्यिकाला एक भूमिका असते, माध्यमात काम करणाऱ्याला एक भूमिका असते आणि तो नेहमी व्यवस्थेचा ऑडिटर असतो, हेच आपण विसरलेलो आहोत. आपल्याकडे मुक्तिबोध नावाचे एक महाकवी होते. त्यांनी हिंदीमध्ये एक साहित्यिक की डायरी या नावाने एक पुस्तक लिहिलेलं आहे. ती त्यांची डायरी आहे आणि त्यातल्या एका पानावर त्यांनी एकच वाक्य लिहिलेलं आहे, पार्टनर तुम्हारी पॉलिटिक्स क्या है. पॉलिटिक्स म्हणजे संसदेतलं राजकारण नव्हे, पॉलिटिक्स म्हणजे साहित्यिक म्हणून जगताना तुम्ही घ्यायची भूमिका आहे. तो तुमच्या लेखणीचा कणा आहे. तो कणा, ती भूमिका घेतल्याशिवाय हे साहित्य, ही कला, ही संस्कृती व्यवस्थेमध्ये बदल घडवू शकत नाही. बदल घडवण्याचं बाजूलाच राहू दे, त्यांच्या गळ्यात गळा घालून हे जगायला लागलेले आहेत. अरे काय फरक पडतो पंतप्रधान नाही आला तर संमेलनाला? काय फरक पडतो शरद पवार स्वागताध्यक्ष नाही झाले तर? काय फरक पडतो दोन दोन उपमुख्यमंत्र्यांनी एक मुख्यमंत्री नाही आल्यानंतर? आणि काय कॉन्ट्रीब्युशन आहे साहित्यातली? ना एकनाथ शिंदेंच्या आहे काय, ना अजितदादांच्या आहे, ना देवेंद्र फडणवीसांच्या आहे. एखादा माणूस सत्तेवर गेला म्हणून तो काय भाषेचा अभ्यासक चिंतक होईलच असं भाबडेपणाने पाहणं हे पहिल्यांदा बंद करायला पाहिजे. आणि कर्नाटकातले ज्ञानपीठ पुरस्कार विजेते शिवराम कारंत यांच्याशी मी चर्चा करत होतो तेव्हा त्यांनी मला पुन्हा पुन्हा सांगितलं, या देशातली साहित्य संस्कृती याच्या संवर्धनाचे निर्मितीचे मालक फक्त लोक असतात आणि लोकच ते जन्माला घालत असतात, लोकच ते सांभाळत असतात, लोकच ते टिकून ठेवतात. ही शासनाची जबाबदारी नाही आहे. शासनाने मदत करावी ह्या प्रयत्नांना, आणि मदत करणे म्हणजे संमेलनाचे मालक होणे नाही आहे.
निदान इथून पुढे येणाऱ्या संमेलनात तरी महामंडळाच्या कारभाऱ्याने या गोष्टींचा विचार करावा. त्यांनी नाही केलं तर साहित्यिकांनी त्यांच्यावर असा विचार करण्यासाठी दबाव आणावा. आणि संमेलनाला जाणं म्हणजे विचार मंथनाच्या कार्यक्रमाला जाणं, केवळ मनोरंजनाच्या कार्यक्रमाला जाणं नव्हे. संमेलनाला जाणं म्हणजे भाषेच्या सगळ्या पैलूचा, तिच्या जीविताच्या हमीचा, तिच्या रक्षणाचा, तिच्या दीर्घायुष्याचा विचार करण्यासाठी जाणं आहे. ही भावना साहित्यिकांनी महामंडळाच्या मानेवर सुद्धा लादली पाहिजे. त्यांना तसं वागायला भाग पाडलं पाहिजे. कारण महामंडळ म्हणजे हे कोणाचे मालक नाही आहेत, प्रतिनिधी आहेत. आपल्या प्रतिनिधींनी नीटच वागायला पाहिजे असा दबाव ह्या सगळ्या लेखक, कवी आणि मराठी भाषकांच्यामधून आला पाहिजे. म्हणून दिल्लीत स्टेजवर फक्त राजकारण चाललं होतं आणि स्टेजच्या बाहेर मंडपामध्ये हे सगळे पाच सहा हजार जे लोक गेले होते, हे मराठी भाषेचं काय होणार हे ऐकायला गेले होते. त्यांच्या मनातला गोंधळ काही संपला नाही आणि स्टेजवरचा मुजरा पण काही संपला नाही. म्हणून हा दिल्लीतला मुजरा आणि गल्लीतला गोंधळ पुन्हा कधी संमेलनाच्या मंडपामध्ये येऊ नये याचा निर्धार आपण सर्वांनीच करायला पाहिजे. धन्यवाद.